आज बागेश्वरी सहकारी साखर कारखान्यावर त्या ठिकाणी दुर्दैवी घटना झाली आणि चुनाभट्टीचा त्या ठिकाणी स्फोट होऊन दोन जणांचा जीव या ठिकाणी गेलेला आहे. त्याच अनुषंगानं या गोष्टीची पाहणी करण्यासाठी मी स्वतः ग्रामीण रुग्णालयामध्ये या ठिकाणी आलेलो आहे. त्याच्या पी एमच्या अनुषंगानं डॉक्टर नवल साहेब असतील, डॉक्टर आंबुरे साहेब असतील, ते पुढची प्रक्रिया करतायत. झालेली घटना अतिशय दुर्दैवी आहे. निश्चित या माध्यमातून, कारखान्याच्या माध्यमातून या कुटुंबाच्या परिवाराला काय जी मदत होईल ही गोष्ट त्या ठिकाणी पाहिली गेली पाहिजे. सोबतच या घटनेचा कशा पद्धतीनं हा स्फोट झाला, कशामुळं हा स्फोट स्फोट झाला याचा देखील तपास करण्याच्या सूचना आदरणीय लोणीकर साहेबांनी डी वाय एस पी साहेब असतील, पी I असतील यांना सर्वांना दिलेला आहे. या दोन्ही कुटुंबात एक शिरसगावचा तरुण जो आहे तो चाळीस पंचेचाळीस वयाचा तरुण आहे, त्यांच्या मुलीचं देखील लग्न आहे. या अनुषंगानं या कुटुंबाला व्यवस्थित कशी मदत होईल, झालेली निश्चित घटना ही दुर्दैवी आहे, याचा तपास सखोल झाला पाहिजे अशी माझी त्या ठिकाणी इच्छा आहे.